23 नोव्हेंबर 2008 रोजी पाकिस्तानमधून अल हुसेन नावाची बोट निघते. या बोटमध्ये ajmal kasab आणि त्याचे 10 साथीदार असतात. तर जेमतेम अर्ध्या तासाच्या नंतरच एक इंडियन फिशरमॅनची बोट, जिचं नाव असतं कुबेर, ती बोट या बोट जवळ येते. जशी ती कुबेर नावाची बोट जवळ येते तसे हे दहशतवादी त्या बोटला हात हलवून म्हणतात की आमच्या इंजिनचा बेल्ट खराब झाला, तुम्ही आम्हाला मदत करा. तर या मदतीसाठी ती कुबेर नावाची बोट त्या बोट जवळ येते. जशी ती बोट जवळ येते तसंच हे दहशतवादी त्या बोटवरती हल्ला करतात आणि त्या बोटमधल्या एका माणसाला सोडून बाकी सगळ्यांना मारून टाकतात. त्या माणसाला ते जिवंत सोडतात, कारण पुढे जाऊन डायरेक्शन वगैरे त्यांना बघायचे असते. मग ते ही बोट घेऊन ते निघतात आणि काही दिवसाच्या नंतर त्यांना मुंबईच्या बिल्डिंग्स दिसतात आणि त्यांना कळतं की मुंबई आली म्हणून. तेव्हा ते काय करतात, त्या माणसाला मारून टाकतात आणि दुसरी बोट घेऊन बधवार पार्क कुलाबा इथे येतात. इथं आल्याच्या नंतर ते दोन दोन जणांच्या 5 टीम तयार करतात. त्यापैकी पहिली टीम CST कडे जाते, दुसरी टीम ताज हॉटेलकडे जाते, तिसरी टीम लिओपोल्ड कॅफेकडे जाते, चौथी टीम ओबेरॉय हॉटेलकडे जाते आणि पाचवी टीम नरीमन हाऊसकडे जाते. आता तिथून Kasab आणि इस्माईल हे दोघे जण टॅक्सी पकडतात आणि CST स्टेशनकडे जायला निघतात. टॅक्सीमध्ये बसल्याच्या नंतर इस्माईल हा पुढच्या सीटवरती बसतो, Kasab त्याच्या पाठीमागच्या सीटवरती बसतो. टॅक्सी पुढे गेल्याच्या नंतर Kasab ड्रायव्हरच्या सीट खाली बॉम्ब लावतो. त्यानंतर जेव्हा टॅक्सी CST स्टेशनवरती पोहोचते तेव्हा हे दोघे जण उतरतात. टॅक्सी विले पार्लेमध्ये पोहोचते तेव्हाच बॉम्ब ब्लास्ट होतो. त्या टॅक्सीमधला ड्रायव्हर जागीच मरतो. मग इकडे बरोबर 9:30 वाजता Kasab आणि इस्माईल हे CST स्टेशनवरती पोहोचतात. स्टेशनवरती पोहोचल्याच्या नंतर ते बाथरूममध्ये जातात. तिथे जाऊन बंदूक आणि ग्रेनेड तयार करतात आणि बाहेर आल्याच्या नंतर अंधाधुंद गोळीबार करतात. सगळीकडे आरडाओरड, धावपळ, पळापळी चालू असते. ह्या गोळीबार पाहून पोलीस सुद्धा रिटालिएट करतात, पण पोलिसांकडे त्यांच्यासारखे वेपन्स नसतात, त्यामुळे त्यांच्यामधले 4 जण शहीद होतात. जवळपास 9:30 वाजल्यापासून ते 10:45 पर्यंत अंधाधुंद हे दोघे जण गोळीबार करत असतात. या गोळीबारामध्ये ते 6 मॅगझिन खाली करतात. गोळीबार झाल्याच्या नंतर स्टेशनच्या बाहेर येतात. पोलीस त्यांच्यावरती अटॅक करतात, त्यामुळे ते पळत पळत कामा हॉस्पिटलमध्ये येतात. कामा हॉस्पिटल त्यांच्या प्लॅनमध्ये नसतो, तरी सुद्धा ते इथं सुद्धा 1 तास गोळीबार करतात. पण त्याचा मेन उद्देश असतो की CST attack झाल्याच्या नंतर त्यांना मालाबार हिल्समध्ये अटॅक करायचा असतो. सो ते काय करतात की कामा हॉस्पिटलच्या मागची कंपाऊंड वॉल ते पार करतात आणि एका रस्त्यावरती येतात. आता इकडे ATS चे प्रमुख हेमंत करकरे यांना एक फोन जातो की कामा हॉस्पिटलच्या या रोडवरती 2 दहशतवादी बंदूक घेऊन दिसले. तर हे कळताच हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय साळसकर, अरुण जाधव आणि त्यांच्यासोबत 3 कॉन्स्टेबल्स हे घेऊन एका गाडीमध्ये बसतात आणि ते या रोडवरती येतात. आता ह्यांच्या गाडीला पाहताच Kasab आणि इस्माईल त्यांच्यावरती अंधाधुंद गोळीबार करतात. त्या गाडीवरती ते पूर्ण मॅगझिन खाली करतात. मग गोळीबार झाल्याच्या नंतर त्यांना वाटतं की या गाडीमधले सगळेजण शहीद झाले, त्यामुळे ड्रायव्हरच्या सीटवरून ते हेमंत करकरे, अशोक कामटे आणि विजय साळसकर यांना बाहेर काढतात. पाठीमागच्या डोरवरती जातात, पण डोर लॉक असतं, त्यामुळे त्यांना तिथे तसं सोडून ती गाडी घेऊन ते पुढे निघतात. आता पुढे गेल्याच्या नंतर त्यांना माहिती नसतं की अरुण जाधव हे मागच्या सीटवरती बसलेले होते, ते जिवंत असतात. त्यांच्या खांद्याला गोळी लागलेली असती आणि एक पायाला गोळी लागलेली असती. त्यांच्या हातभर लांबच एक रिव्हॉल्वर असते, पण ती रिव्हॉल्वर उचलून त्यांना मारण्या इतकं त्यांच्यामध्ये त्राण नसतो, त्यामुळे ते काहीच करू शकत नाहीत. पण त्या गाडीचं टायर खराब झालेलं असतं, त्यामुळे ते काय करतात, ती गाडी तिथं सोडतात. तर त्याच रस्त्यावरून एक Skoda कार येत असते. त्या Skoda कारला अडवून बंदुकीच्या नोकवरती त्याच्यातली फॅमिलीला बाहेर काढतात आणि ती गाडी घेऊन ते पुढे निघतात. त्यांनी एक चांगलं काम केलेलं असतं की त्या फॅमिलीला त्यांनी गोळी मारलेली नसते. मग इकडे अरुण जाधव कंट्रोल रूम मध्ये फोन करतात आणि सांगतात की हे दोन दहशतवादी Skoda कारमधून या या रोडवरती गेलेले आहेत. तर त्या रोडवरती पोलीस मग नाकाबंदी करतात, बॅरिकेड्स लावतात. इस्माईल ती गाडी चालवत असतो. इस्माईल बघतो की या बॅरिकेड्सला उडवून आपण काही जाऊ शकत नाही, त्यामुळे तो काय करतो की बाजूच्या डिवायडरवरून ती गाडी चालवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा प्लॅन फसतो. गाडी तिथंच फसून बसते. मग हे बघून पोलीस पुढे तुकाराम ओंबळे असतात. तुकाराम ओंबळे गाडीचा दरवाजा ओपन करतात. तर जसं ते ओपन करतात, Kasab त्यांच्यावरती गोळीबार करतो. तुकाराम ओंबळे हे शहीद होतात. मग त्या दोघा जणांना पोलीस पकडतात, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. हॉस्पिटलमध्ये जाता जाताच इस्माईल मरतो आणि Kasab जिवंत सापडतो. 26/11च्या हल्ल्यामध्ये एकमेव असा Kasab असतो, तो जिवंत त्यांना सापडतो आणि त्याच्यावरती नंतर गुन्हा दाखल होऊन त्याला फाशीची शिक्षा पण दिली जाते. तर मित्रांनो, ही कहाणी होती कसाबला आपल्या पोलिसांनी कसं पकडलं ते.